कुणी आहे का? Hello, excuse me. काय यार, एका सेलिब्रिटीला तुम्ही बोलवता इथे गेस्ट म्हणून आणि आणायला सुद्धा येत नाही, असं रस्त्यावर उभं करतात. शी, डिस्गस्टिंग.
हॅलो हॅलो हॅलो, हा अरे मी पोचली नाही तिकडे, काही काळजी करू नको. हा ना, टेन्शन घेऊ नको. हॅलो, सॉरी सुभाष मॅडम, जरा यायला उशीर झालेला आहे मला. हा अरे अरे बाबा, अरे ऐक माझा कार्यकर्त्या, अरे सुभाष मॅडम माझ्या शेजारीच उभी आहेत का नाही? हो, अरे हो, तुम्हाला घेऊन येतो, तू ठेव फोन अगोदर. काही बोलत उगाच बसतो. सॉरी हा सुभाष मॅडम.
एक एक मिनिट, सुभाष मॅडम नाही, सुभाष दिसते का मी तुम्हाला?
हो तेच तेच तेच.
तेच ते नाही, सुभाष नाहीये.
हा
प्लीज ज्या माणसाला तुम्ही आणायला जाता ना, प्लीज त्याचं जरा नाव विचारत जा.
हा, नाही मी विचारला पण तो वासाडे मला सुनील म्हणाले का नाही? नाही नाही, अहो मी त्यांना बोललो. आता मुलीचं नाव कधी सुनील असतं काय हो मला सांगा?
मग
म्हणून मी तर्क लावला आणि सुभाष ठेवलेला आहे का नाही? काही जमलं
मुलीचं नाव सुभाषही नसतं कधी, कळलं?
नाही. मग तुम्हाला आवडत नसेल तर आपण सुनील ठेवूया, काय समजलं?
एक मिनिट, सुनील आणि सुभाष हे दोन्ही चुकलेलंच आहे.
चुकली नाही
माझं नाव सुहास आहे, सुहास परांजपे, कळलं?
काय? अच्छा सुहास आहे काय?
हा, सुहास आहे.
<laughs> अच्छा सुहास आहे. ते आमचे ग्रामसेवक आहेत ना, त्यांचं नाव पण सुहास आहे का नाही?
मग
पण तो पुरुष आहे आणि त्यांना मिशा पण आहेत.
नाही, कसं असतं ना, काही नावं अशी असतात की जी मुलींची पण असतात, मुलांची पण असतात.
हा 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 हा,
नयन, किरण, दया, तसं सुहास. सुहास हे नाव दोघांचंही असतं, कळलं?
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही मुलींच्यातल्या सुहास आहात आणि ते आमचं जर सुहास आहे तर बाप्यांच्यातलं आहे.
हा हा.
पण बरं झालं मिशा नाही तर लय गोंधळ झाला असता.
अहो काय पुन्हा तेच तेच बोलता तुम्ही.
<laughs> काय गंमत केली काय?
एक तर तो बसचा ड्रायव्हर, त्यांनी मध्येच सोडलं मला.
काय सांगता वा? हो हो, शांत व्हा,
हा, आणि म्हणे जा. अरे जा काय जा, मी कुठे अशी अनोळखी गावात जाणार ना सेलिब्रिटी बाई.
शांत व्हा. मी आता आलोय ना तुम्हाला न्यायाला, माझं कामच आहे.
हा, ओके.
एक काम करा, अशा उभ्या राहा, उभ्या राहा.
ओ फोटोज.
फोटो नाही हो, मी तुम्हाला गालगुच्छ देतोय.
ओ काय काहीतरी फालतूगिरी करू नका तुम्ही.
अहो फालतू गेली ना, ऐका.
नाही, गाल गुच्छे वगैरे तुम्ही काय घ्यायचं नाही, माझं आधीच सांगते मी तुम्हाला, प्लीज.
अहो अहो असा, अरे एवढ्या लांबून तुम्ही आल्यावर गालगुच्छ तुम्हाला द्यायला नको.
नाही, गाल गुच्छे वगैरे काही घ्यायचं नाही प्लीज.
अरे ऐका, अहो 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 तुमचा स्वागत करायचं म्हणजे मी गालगुच्छ तुम्हाला द्यायला नाही, मला सोपताय ना.
नाही नाही नाही, तुम्ही फालतू काहीतरी बोलू नका प्लीज.
तुम्ही जागेवर बसा, तुमच्या मागं मागं फिरू काय गालगुच्छ द्यायला?
तुम्ही गाल गुच्छे घेऊच नका ना पण मुळं.
बापा तुम्ही थांबा इथं. हा घ्या गालगुच्छ तुम्हाला.
ह्याला पुष्पगुच्छ असं म्हणतात.
होय काय?
हा.
मग गालगुच्छ कशाला म्हणतात?
ते झाला, पुष्पगुच्छ देऊन झाला.
होय होय.
निघायचं आता आपण?
नाही निघूया ना. आता तुमचं स्वागत झालंय, आता स्वागत गीत झाल्याशिवाय मी तुम्हाला सोडी सोडणार आहे.
हा. नाही, ते तिकडे सगळं करा ना, इथे रस्त्यात नको प्लीज.
अहो रिवाज आहे आमच्यात तो.
अहो तो तिकडे पाहणार रिवाज.
अहो नाही भाऊ वराटतील तुम्हाला आणाय पडलो, स्वागत गीत का नाही सादर केलं त्यांच्यासमोर?
अरे बापरे,
तुम्ही गप्पा बसा. हे वाजवा रे. अग शालू झोका दे गो मैना, अग शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, फुगडी नाही आणली रुसली समायना, फुगडी नाही आणली रुसली समायना, शालू झोका दे गो मैना. कसं वाटलं?
छान.
आवडलं ना?
निघूया आपण आता, प्लीज निघूया.
निघूया ना, निघूया ना, एक मिनिट निघूया. हा निघूया, चला.
चल,
हा हा
हॉटेल जवळ तरी आहे का?
हा इथं 5 मिनिटावर आहे.
Thank God. चला.
हा म्हणजे चालत गेली ना तर 15 मिनिटं लागतील. हा म्हणजे हॉटेल ब्लू लगून नावाचं हॉटेल आहे.
बर, कशाला?
जाव्या चालत नाही, जरा पाय मोकलं होतील आणि तेवढ्यात आपली जवलिक पण निर्माण होईल.
काही जवळीक वगैरे करायची नाहीये. चला पहिल्यांदा चला.
नाही जाव्या जाव्या थांबत जरा, पहिल्या तिकडे फोन करू दे हॉटेलवाल्यांना. म्हणजे तसा ना बा जंगी तयारी केलेली ना तिकडं.
आहेच का अजून तुमचं?
हा वेळेत जर फटाक्या वाजल्या नाही तर भाऊ मला ठेवत मग.
जंगी तयारी करते. बर बर, करा फोन करा.
हा मग
अहो खालती नका ना बसू.
हो रेंज इथंच आहेत काय, तुम्हाला काय करणार आहे गावातलं आमचे?
शिट,
हॅलो की काय काय सांगतोस काय वासाड्या? हा अरे देवा,
काय झालं?
नाही नाही मी अजून कॉमेडी मॅडमला आणली नाही तिकडे. नाही ना, हो नाही मी बघतो सगळं, बघतो बघतो, काय टेन्शन घेऊ नको. हा चल ठेवतो फोन.
काय प्रॉब्लेम आहे का काही?
काही नाही, त्या हॉटेलवर पोलिसांची धाड पडली आहे.
काय
हो हो नशीब आपण तिथं पोचलो नाही, आता आपल्याला रंग्यात पकडला असता.
काय
नाही पण काळजी करण्याचं काही नाही, काय भाऊने आपल्याला एका फोनवर सोडवला असता का नाही?
काय काय बोलताय तुम्ही?
अहो केवढी इज्जत आहे गावात माझी.
अहो मुळात ज्या हॉटेलवरती धाड पडते अशा हॉटेलमध्ये व्यवस्था केली तुम्ही माझ्या राहण्याची.
नाही मी हो व्यवस्था नाही नाही तर उदय भालेराव आहेत ना, उदय भालेराव, त्यांनी व्यवस्था केलेली आहे का नाही?
नाही, मी तिथे राहणार नाही. मग तुम्ही चेक करून घ्यायचं ना.
काचा चेक आता त्यांना विचारा का नाही काय हो उदयराव, बरोबर आहे का नाही? आणि मुलात कसं त्यांचा जुलवा जुलव करायचं काम आहे का नाही? आता 3 भावांची लग्न तेच जुलवत आहेत. आता त्यांना वाटलं आपण एकत्र हॉटेलमध्ये राहिलं तर एका दिवस आपलं जुलेल म्हणून का <laughs> तयार होईल.
नाही, काय काही असं काहीही होणार नाहीये.
नाही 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 काही जरी झालं नाही ना. आणि हो काय हो उदयराव, पूर्णाबरोबर तुमचं काही झालं हा? नाही तुमच्या टीव्हीतल्या आयशीला पण माहिती नाही आणि ह्या आयशीला पण माहिती नाही.
पण आम्हाला सगळं माहिती आहे, सगळं माहिती आहे.
निघायचं?
नाही, निघा.
मी त्या हॉटेलमध्ये राहणार नाही, मी आधीच सांगते.
नाही ठीक आहे, मग माझ्या घरी चला, बायको पण घरात नाही आहे. नाही नाही चला, कार्यक्रम झाला की निघून जा, काय रात्रभर तिथं थांबायचं आहे.
नाही, मला तुमच्या घरी सुद्धा यायचं नाही, त्या घाणेरड्या हॉटेलमध्ये सुद्धा जायचं नाहीये.
आता हा तिकडे जाऊ.
तो कार्यक्रम आहे ना जिथे, तिकडे जाऊया आपण.
असं हा हा चालेल.
काय शर्यती फर्यती आहेत त्या, मी जशी आहे ना तशीच जाते. कशाच्या शर्यती आहेत?
ती म्हैशी धावण्याची शर्यत आहे.
म्हशी धावणार तिथे मी काय करणार येऊन?
तुम्ही काय सेलिब्रिटी आहो ना, सुपारी घेतली होय ना, तिथं काय तुम्ही लाल साडी नेसायची, असा लाल झेंडा असा हातात घ्यायचा आणि असा उभं राहायचा आणि म्हणायचा 1 2 3 आणि लगेच मागे यायचा की शर्यत सुरू.
मग मग
काय जमत?
एक मिनिट, एक मिनिट, त्या म्हशी अंगावर आल्या माझ्या आणि मला काही दुखापत झाली तर?
हा मग वरडा गा बाय गा बाय गा मारला म्हैशीने मारला र द्यावा असा वरडा
तुम्ही काय बोलताय? तुमचं तुम्हाला तरी कळतंय का?
कळतंय म्हणजे?
हे बघा, मी तिथे येणार नाहीये, मला नाही यायचंय, मी निघते.
हा हो असं कसं सुपारी घेतली हो, सेलिब्रिटी हो तुम्ही.
अरे म्हणून काही?
हा काही म्हणजे त झाला की आमचा जो रामी आहे ना त्याच्या पानाच्या गादीवर तुम्हाला यायचं आहे.
एक एक मिनिट, मला हे काही सांगितलेलं ना भाऊनी.
काय सांगितलं नव्हतं मी, आता सांगतोय ना तुम्हाला.
अहो याला काही अर्थ आहे का?
अहो असं कसं, फक्त 2 मिनिटाचं काम आहे.
अरे यार,
काय आहे, रम्या असा पान बनवून देईल तर तुम्ही तुमच्या हाताने भावना भरवायचा, मग लगेच कार्यकर्ता आमचे तुमचा फोटो काढतील.
खायचं नाही.
दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये बातमी, विरोधकांची दानादान आणि सुभाषने भरवला भावना पान.
सुभाष नाही, सुहास, सुहास. हे ह्या दोन गोष्टी कॅन्सल आहेत. इथनं जो सांस्कृतिक कार्यक्रम आहे ना तिथे जायचं, तो सुरू झाला रे झाला की मी लगेच तत्क्षणी तिथनं निघणार आहे.
हा हा हो असं कसा? हा ते कला केंद्र त्याचं उद्घाटन तुमच्या हस्ते आहे.
कला केंद्राचं उद्घाटन?
मग हो लावणी पण तुमची ठेवलेली आहे का नाही?
मी काय नाच बीच करणार नाही, मी लावणी बिवणी करणार नाहीये.
हो असं काय म्हणता बाय, लोक आमच्या तोंडात शेण घालतील माहितीये. लावणी सगळीकडे तुमचा फ्लेक्स लावलेला आहे. हा सुनील मॅडमचा डान्स आहे म्हणून काय
सुनील नाही, सुहास, सुहास, सुहास नाव आहे माझं.
लोक काय म्हणतील डान्स?
मी काहीही ह्याच्यातलं करणार नाहीये. हे बघा, मला त्या शर्यतीत जायचं नाहीये, त्या पानाच्या टपरीवर सुद्धा जायचं नाही, मला त्या कला केंद्रातही जायचं नाहीये.
हो असं काय मग? अहो असं लोक, हो अहो थांबा, कुठं चालली होय आता?
मी चालले इथनं.
परत जायला ST आहे तुम्हाला? आता जी ST आली ना ते आता उद्या डायरेक्ट येणार आहे परत जायला.
ठीक आहे, ठीक आहे ना, उद्या सकाळी येणार आहे ST, तोपर्यंत मी इथेच उभी राहणार.
जा. हा हा
मी येणारच नाही गावामध्ये, इथेच थांबणार आहे मी.
इथं थांबणार आहो मग भोगा आपल्या कर्माची फलं.
हो.
मला काय करायचंय?
म्हणजे
शकुंतला येईल ना इथं शकुंतला, तेव्हा तुम्हाला कळेल.
कोण शकुंतला?
गेल्या वर्षी शकुंतला म्हणून आहे ना ती सुपारीसाठी या गावात आली होती.
हं,
तर असाच हट्ट तुमच्यासारखा केला. ती म्हणाली मी इथंच राहते, ती इथंच राहिली कायमस्वरूपी.
इथंच राहिले कायमस्वरूपी म्हणजे?
म्हणजे ती स्वर्गवासी झाली, भूत म्हणून फिरते इथे. काय समजलं?
बापरे,
घाबरू नका, घाबरू नका, मी कोकणातला आहे ना, माझ्याकडे सगळे उपाय आहेत. हा मी चिपळूनचा आहे का नाही? हा काळजी अजिबात करायची नाही.
भूत केस होते पण
हा ए वासाड्या, तुझा काय आहे, तुझा काय आहे?
नाही, मी लिंबू वगैरे काय काढीत नाही आहे.
लिंबू काढू नको.
हा आला लगेच मारायला जा मागं. मारीन तो, गप, येऊ नको, हा, सांगून ठेवतो तुला.
वा, शाबास वा. हा, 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 हवेतल्या हवेत कुणाशी बोलताय?
हा एक नवीन भूत आहे, हा नेहमी माझ्या मानगुटीवर बसलेला असता. देवा खोटं नाही. तर तुम्ही काळजी करू नका, माझ्याकडे जालीम उपाय आहे. ही घ्या सुपारी.
सुपर.
हा, ही सुपारी तुमच्याकडे ठेवा. हा, तुम्हाला सांगतो इथे ही स्टोरी तिची शकुंतलाची. रात्री 12 वाजता हवेची झुलूक येईल पहिली. आता तुम्ही वळून बघाल तर 93 फूट उंच.
तर 93?
हा, म्हणजे भूताना ना उंचीची मर्यादा नसते, काय समजली हो?
हा,
मागच्या वेळी मला भेटली होती तेव्हा 168 फुटाची होती ती.
तुम्ही मोजून बघितलेत?
नजरेनं मोजली आहे मी, मला सवय आहे, काही समजली हो? असं सगळं आहे. पण तुम्ही घाबरायचं नाही. ती तुम्हाला आवाज देईल, शकुंतला, सुभाष मॅडम.
सुभाष नाही, सुहास, सुहास. अरे ते भूत पण मला सुभाषच म्हणणार आहे.
ते तुम्ही कॉमेडी आहो ना, कॉमेडी टीव्हीतल्या, म्हणून त्या म्हणणार आहे होय, हा. तर ती काय म्हणेल, सुभाष सुपारी दे.
हे घे.
नाही, लगेच घाई नाही करायची.
नाही बर,
सुपारी मागितलं तर पान नाही द्यायचा, पान मागितला तर तंबाखू नाही द्यायचा, तंबाखू मागितला तर चुना द्यायचा, पण कात नाही द्यायचा.
तर चुना नाही द्यायचा. द्यायचा का?
त्याला घुटमलत ठेवायची तिला.
हा,
म्हणजे काय माहितीये का, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही एकत्र करून दिल्या ना तर ती पानाचा विडा करील, ती खाय, मग तिचा आत्मा असा तृप्त व्हायला नाही आहे. काय नाही, लिंबू बिंबू काय नाही, ही वेगळं आहे सगळं. सुपारी काढली द्या.
लिंबू नाही आहे ना, पण अंधश्रद्धा कशाला पसरवतो रे?
नाही लिंबू कुठं काय नाही, असं कुठं काय काय कुठं काय देवा शपथ त्यांना सांगा हवं तर.
हा, मला भूत म्हणतो तू?
नाही भूत नव.
हे भूत आता तुझा पिच्छा सोडणार नाही.
ए अरे घाबरा भाऊ, ए कशाला, ए ए ए,
काय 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 काय
अरे म्हणजे
मारू दे,
गप रे?
हे
मारू नको रे, फिर. ए, मी असं मार, अरे, ए, अरे वाजव जाता मला.
अरे अरे
अरे.
किती?